लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मोदींना आश्वासनांच्या आठवणीसाठी काँग्रेसची शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा संपन्न. अपूर्ण राहिलेल्या मागण्याकरिता काँग्रेस मैदानात, हर्षवर्धन सपकाळ. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात दाभडी अरणी येथून शेतकऱ्यांच्या सन्मानात तसेच शासनाला आपण दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्याकरिता पदयात्रा निघाली होती. सदर संवाद यात्रा आर्णी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकरी मेळाव्यापर्यंत मार्गस्थ होऊन भव्य शेतकरी मेळावा व संवाद यात्रेचा समारोप झाला. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काँग्रेस रस्त्यावर, शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेधासह घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सदर रॅलीमध्ये महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रतिभाताई धानोरकर, खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, मोहन जोशी, माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वरपुडकर, माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, महिला प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे, माजी आमदार वामनराव कासावार, माजी आमदार अनीस अहमद, आमदार राजेश राठोड, जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, प्रदेश सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम, ॲडव्होकेट सचिन नाईक, मनीष पाटील, आरिस बेग, तातू देशमुख, सय्यद इस्तियक, अनिल शिंदे, झिया शेख, ज्ञानदीप कांबळे इत्यादींसह जिल्ह्यातील शेतकरी, पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.